जय शिवराय. पहाटेच्या सुमारास राजांना जाग आली. कानावर भजनाचे सूर पडत होते. महालात शांतता होती. पायावरून फिरणाऱ्या हातांची जाणीव होताच राजांनी हाक मारली, मनू. जी. काय करतेस? पाय रगडते महाराज. जरा पाणी हवं. उशाशी उभ्या असलेल्या गंगाशास्त्र्यांनी पाणी दिले. राजांनी विचारले, आज कोण वार? शनिवार. पौर्णिमा ना? जी. आम्ही आजारी पडून 11 दिवस झाले. रुद्राचा आकडा देखील 11च ना? जी. शास्त्रीबुवा, आजचा दिवस चांगला दिसतो. आज खूप बरं वाटत आहे. शास्त्रीबुवा, आता तुम्ही विश्रांती घ्या. या वयाला जागरण झेपवणार नाही. कर्म करीत राहावं, फलाची अपेक्षा धरू नये. जेवढं करता येईल तेवढं केलं. तुम्ही विश्रांती घ्या. झोपलो होतो महाराज. आता या वयात झोप कुठली? आपल्याला पाहायला आलो तोच आपण जागे झालात. दिवस उजडला. शास्त्र्यांनी राजांना मात्रा दिली. राजांची नाडी पाहिली. राजांनी हसून विचारले, कसली चिंता करता शास्त्री? ढासळणारा बुरुज ठेपा देऊन टिकत नसतो. चांगला दिवस आहे आजचा, चिंतेचं कारण नाही. शास्त्र्यांना काही बोलावत नव्हतं. राजांचे रूप ते न्याहाळीत होते. शास्त्री एकदम बाजूला झाले. राजांनी पाहिले तो सोयराबाई नजीक आल्या होत्या. सोयराबाईंनी काळजीच्या सुरात विचारलं, काही हवं का? नको. हवं ते मिळत नाही, हवे ते चेहरे दिसत नाही आणि नको तेवढे. राजे पुढे काही बोलले नाही. सोयराबाई संतापाने वळल्या. शास्त्री महालाबाहेर आले. राजवैद्यांनी विचारलं, राजांची तब्येत कशी आहे? काय? शास्त्र्यांनी भानावर येऊन विचारलं. आज महाराजांसनी बरं वाटतंया, हिरोजी आशेने म्हणाला. शास्त्र्यांनी दोघांकडे पाहिले. ते खिन्नपणे हसून म्हणाले, दिसतं तसं असतं तर फार बरं झालं असतं. शास्त्र्यांच्या त्या बोलण्यानं दोघेही चुपचाप झाले. हिरोजींच्या चेहऱ्यावर प्रकटलेली आशा लुप्त झाली. दाराशी आलेल्या मनोहरीने सांगितले, महाराज बोलवताय मला. शास्त्र्यांनी सगळ्यांना राजांच्या भोवती सारे गोळा झाले होते. राजे काहीतरी पुटपुटत होते. हिरोजींनी हाक मारली, महाराज. राजांनी डोळे उघडले. सर्वांवरून नजर फिरवली. राजांना साऱ्यांची ओळख पटली. भयभीत नजरेने शेजारी उभ्या असलेल्या राजारामांना त्यांनी जवळ बोलविले. कष्टाने त्यांच्या अंगावरून हात फिरवला. राजे म्हणाले, बाळराजे, फार लहानपणी फार मोठी जबाबदारी तुमच्या शिरावर येते. ती पेलण्याला जगदंबा तुम्हाला बळ देईल. बाळराजे, माणसं सोसण्यातून मोठी होतात हे कधी विसरू नका. सोसण्याला कंटाळू नका. राजांची नजर सर्वांवरून परत फिरली. आता सारा शोक आवरा. तुम्ही चुकूळ होऊ नका. हा तो मृत्युलोक आहे. यामागे किती उत्पन्न झाले.